पंढरपूरच्या pandurang आचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्राच्या, देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो वैष्णव भक्त पंढरीला पोचतात आणि प्रत्येकाचं एकच ध्येय की पंढरीच्या pandurang आचं दर्शन. अहो, सगळ्या दिंड्या, ज्ञानेश्वर माऊलींची पालखी घ्या, संत सोपान काकाची, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, सगळ्या पालख्या आषाढी एकादशीच्या अगोदरच त्या ठिकाणी बघा पोचतात. तर बांधवांनो, प्रत्येक वैष्णव भक्त हा आषाढी एकादशीचा उपवास हा करतोच बघा. तर आज आपण आषाढी एकादशी पासून मिळणारं पुण्य काय असतं आपण ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत आणि कशी करावी ही एकादश. मी हनुमंत पवार दारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. बांधवांनो, भगवान विष्णूंच्या प्रसन्नतेसाठी वैष्णव भक्त आणि प्रत्येक भक्त म्हणजे याचं कर्तव्य की एकादशी व्रत करणं. वर्षभरात 24 एकादशी असतात आणि वैष्णव संप्रदायात एकादशीला फार महत्व आहे. याला माधव तिथी सुद्धा म्हणतात बघा. अनेक संत एकादशीला भक्तिजननी म्हणतात. तर बांधवांनो, एकादशी व्रत पालन करण्याचे 3 प्रकार आहेत बघा. एक निर्जला, निर्जला म्हणजेच पाणी न पिता बघा. दुसरं सजला, ज्यामध्ये फक्त आपण पाणी पिऊन उपास करतो म्हणजे. आणि तिसरं म्हणजे सफला, फळांचा आहार घेऊन उपास केला जातो. बांधवांनो, एकादशीच्या दिवशी अन्न ग्रहण करू नका आणि कुणाला अन्न ग्रहण करा असं म्हणू नका बघा, कारण आपण दुसऱ्याला जरी म्हणलं अन्न ग्रहण करा तर सुद्धा पाप लागेल आपल्याला. अहो, मराठीमध्ये आपण उपास म्हणतो. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. अहो, उपासाच्या दिवशी आपण हरिनामाच्या जवळ जातो बघा. आणि उपास म्हणजे पापापासून, इंद्रिय तृप्तीच्या कर्मापासून दूर राहणे. अहो, एकादशीच्या पालनाने धर्म, अर्थ, काम, मोक्ष याची प्राप्ती होते आपल्याला. परंतु त्यासोबत भगवंत भक्ती आणि भगवान श्रीकृष्णांचं प्रेम प्राप्त होतं बघा आपल्या एकादशीपासून. हो, एकादश म्हणजेच उपास आपण आहे ना, उपास म्हणजे भगवंताचा सहवास, सत्संग करणे, भगवंताच्या कथाचं श्रवण करणे, हरिकीर्तन करणे, आपला दिवस हरिनामामध्ये घालवणे. पूर्ण दिवस आपण मंदिरात जावा, भगवंताचं दर्शन घ्या, कुठलंही मंदिर असो त्या मंदिरात जावा आपण. एकादशी म्हणजेच भगवंताची तिथी बघा. भगवंताच्या शरीरातून, तेजातून निर्माण झालेली एकादशी. भगवंताचं एक नाव हे माधव आहे, म्हणजेच लक्ष्मीचे पती. आणि भगवंतांनी स्वतःचं नाव या तिथीला दिले बघा, माधव तिथी. म्हणून भगवंताला ती अतिशय प्रिय आहे. जो एकादशी करतो त्याची आध्यात्मिक प्रगती व त्याला भक्ती प्राप्त होते बघा. बांधवांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराज आपल्या अभंगातून सुंदर सांगतायत बघा की ज्याशी नावडे एकादशी तो जिताशी नरकवाशी, आणि ज्याशी नावडे हे व्रत त्याशी नरक तोही भीत. ज्याशी घडे एकादशी जाणे त्यागे विष्णू पायी तुका म्हणे पुण्यराशी तोची करी एकादशी. म्हणजेच बांधवांनो की ज्याला ही एकादशी आवडत नाही तो जिवंतपणे नरकात असल्याप्रमाणे आहे बघा.
असं तुकाराम महाराज म्हणतात. आणि ज्याला हे व्रत आवडत नाही त्याला नरक देखील घाबरतो आणि जो एकादशी व्रताचं पालन करतो त्याला निश्चित वैकुंठ प्राप्त होते बघा, असे तुकाराम महाराज म्हणतात. अहो, गत जन्मामध्ये पुण्याच्या राशी जरी असतील, गत जन्मामध्ये पुण्याच्या राशी असतील तरच एकादशी व्रताचे पालन करतो बघा, नाहीतर त्याला एकादशी व्रताचं पालन होत नाही. बांधवांनो, हा पुरावा जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सांगितलाय. म्हणून आपण एकादशी व्रत हे निश्चित करा, सर्व पापातून आपली मुक्ती होईल. आणि अजून सांगायचं म्हटलं तर बांधवांनो, प्रत्येक व्रत जे आपण करतो, सोमवार असो गुरुवार असो, या व्रताचं फळ जर मिळवायचं असेल आपल्याला तर एकादशी व्रत करायला लागेल, तरच आपल्याला बाकीचं फळ मिळेल बघा. एवढं एकादशीचं महत्व आहे बांधवांनो. याला अध्यात्म पुराणामध्ये याला पुरावा आहे. म्हणून आपल्या घरातील मुलांना एकादशी दिवशी लहान मुलं जरी असतील ते उपास पकडू शकत नाही, पण त्यांना त्यांच्या आवडीचं फराळाचं तयार करा, त्यांना द्या आणि उपास पकडायला लावा. भगवंताच्या पायाशी नतमस्तक व्हा, तर आपल्याला ही जीवनाची नौका पार करण्यासाठी श्री हरी pandurang नक्की आपल्याला मदत करतील, यात अजिबात शंका नाही. या माहिती आवडली असेल तर रामकृष्ण हरी अशी एक नक्की कमेंट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.